मित्रांनो नमस्कार. नुकतीच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल लागला आणि नेहमीप्रमाणे तो महिला उमेदवारासाठी फारसा चांगला राहिला असं म्हणता येणार नाही. खरं तर प्रत्येक राजकीय पक्ष महिला सबलीकरणाचा, स्त्री पुरुष समानतेचा मोठ्या मोठ्याने उल्लेख करत असतात, पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती काही वेगळीच आहे. या लोकसभेसाठी संपूर्ण भारतात एकूण सातशे सत्त्याण्णव महिलांनी वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढवली, पण त्यापैकी फक्त चौऱ्याहत्तर महिलाच या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. एकंदरीत या लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस पैकी चारशे एकोणसत्तर पुरुष आणि फक्त चौऱ्याहत्तर महिला खासदार आहेत.
महाराष्ट्राचा विचार केल्यास महाराष्ट्रातून या लोकसभेला सात महिला खासदार या निवडून आलेल्या आहेत. तर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या वेळी एकूण आठ महिला खासदार निवडून आल्या होत्या.
पुरुषांच्या तुलनेत या लोकसभेत महिलांचं प्रमाण हे फक्त तेरा पॉईंट सहा टक्के इतकंच आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेमध्ये अठ्ठ्याहत्तर महिला खासदारांची निवड झाली होती आणि त्यांचं प्रमाण हे त्या लोकसभेत चौदा पॉईंट चार टक्के इतकं होतं. त्या तुलनेत विचार केल्यास यावर्षी या लोकसभेमध्ये महिला खासदारांची संख्या ही कमी झालेली आहे. या लोकसभेत निवडून आलेल्या चौऱ्याहत्तर महिला खासदारांपैकी त्रेचाळीस महिला या प्रथमच खासदार झाल्या आहेत. तसेच पंचवीस ते तीस वयोगटातील अनेक तरुण महिला उमेदवारांनीही लोकसभेच्या जागा मिळवल्या आहेत, ज्यात राजस्थानमधील भरतपूरमधून काँग्रेसच्या संजना जाटव, कर्नाटकातील चिक्कोडीमधून प्रियंका जारकीहोळी, समस्तीपूरमधून लोकजनशक्ती पक्षाच्या शांभवी चौधरी, बिहार आणि उत्तर प्रदेशातील कैराना आणि मच्छली शहरमधून समाजवादी पक्षाच्या इकरा चौधरी आणि प्रिया सरोज यांचा समावेश आहे. इतर देशांच्या संसदेतील महिला सदस्याचे प्रमाण पाहिले असता दक्षिण आफ्रिकेमध्ये शेहेचाळीस टक्के, युनायटेड किंगडममध्ये पस्तीस टक्के तर अमेरिकेमध्ये एकोणतीस टक्के महिला सदस्य संसदेमध्ये प्रतिनिधित्व करतात. त्या तुलनेने महिलांना नारी शक्ती संबोधन लावणाऱ्या भारतात हे प्रमाण खूपच कमी आहे. दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेत महिला खासदार चौदा वेगवेगळ्या पक्षांचं प्रतिनिधित्व करतात. भाजपकडे सर्वाधिक एकतीस महिला खासदार, त्यानंतर काँग्रेस तेरा, अखिल भारतीय तृणमूल काँग्रेसकडे अकरा महिला खासदार, समाजवादी पक्षाकडे पाच, द्रविड मुन्नेत्र कळघमकडे तीन आणि लोकजनशक्ती पार्टी आणि जनता दल युनायटेड यांच्याकडे प्रत्येकी दोन खासदार आहे. इतर सात पक्षामध्ये प्रत्येकी एक महिला खासदार आहेत. स्वतःला पुरोगामी आणि विश्वगुरू समजणाऱ्या भारताला महिलांचं राजकारणातील हे प्रमाण निश्चितच शोभणारं नाही. आज महिला आणि पुरुष मतदारांची संख्या जवळपास सारखीच असताना संसदेत त्यांच्या संख्येत, त्यांच्या प्रतिनिधित्वामध्ये इतका फरक का आहे याचा गांभीर्याने विचार होऊन त्यावर यथोचित कृती होईल, तोच महिलांसाठी खरा सुदिन ठरेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण पुन्हा पुन्हा अशाच माहितीसह भेटत राहू. धन्यवाद.